रविवार म्हणलं की सुट्टी, सुट्टी म्हणलं की नॉनव्हेज खायचा मूड येतो, तर मग ही रेसिपी नक्कीच तुमच्यासाठी. तर आज मी तुमच्यासाठी एकदम कमी मसाला वापरून गावरान पद्धतीने मटणाचा झणझणीत रस्सा कसा बनवायचा याची याची रेसिपी घेऊन आले आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा. तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईबही करा. तर येथे मी मटणाचा रस्सा करण्यासाठी एक किलो मटण घेतलेलं आहे. मटण स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये वाटलेल्या खोबऱ्याची दोन चमचे पेस्ट, एक चमचा हळद, एक चमचा एक ते दीड चमचा धने पावडर आणि एक चमचा मीठ लावून छान असं मटणाला व्यवस्थित मिक्स करून ठेवलं. दहा मिनटासाठी मुरण्यासाठी ठेवून दिलं. त्यानंतर त्यात कुकरमध्ये तीन ते चार चमचा तेल टाकून त्यात ही खोबऱ्याची पेस्ट आणि क कोथिंबीर, लसण आणि अद्रकाची पेस्ट टाकून छान अशी लालसर होईपर्यंत परतून घेतली आणि त्यामध्ये मुरण्यासाठी ठेवलेलं मटण टाकून तेही छान असं व्यवस्थित पाणी सुटेपर्यंत परतून घेतलं. तर याला आपण झाकण ठेवून दहा मिनटं शिजवून घेणार आहोत, म्हणजे त्याला छान असं पाणी सुटेल आणि पाणी सुटल्यानंतरच आपण त्यामध्ये पाणी टाकणार आहोत, ज्यामुळे त्याला एक छान अशी चव येते. तर यामध्ये आता आपण गरम पाणी टाकणार आहोत. तर कधीही मटण शिजवताना त्याला गरम पाणी टाकायचं, म्हणजे त्याची चवही छान लागते. तर त्यानंतर पाणी टाकून घेतल्यानंतर याला आता आपण कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि दोन ते तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्यानंतर मी कुकर छान असा थंड होऊ दिला. त्यानंतर याचं झाकण काढून बघू शकतात आपलं मटणचा पिवळा रस्सा तयार आहे. तर मटण हे आपलं दोन शिट्ट्यामध्ये छान असं व्यवस्थित शिजलेलं आहे, कारण आपण याला आधी दहा मिनिटं पाणी सुटेपर्यंत शिजवून घेतलं होतं, त्यामुळे ते पटकन शिजतं. तर दोन शिट्ट्याही बास होतात. त्यानंतर एका पातेल्यामध्ये मी चार ते पाच चमचे तेल टाकून घेतलं. त्यामध्ये एक कांदा लांबट चिरलेला टाकला. त्यानंतर दोन कांद्याची पेस्ट टाकून आता आपण हे दोन्हीही छान असं लालसर होईपर्यंत परतून घेणार आहोत. तर थोडंसं मीठ टाकून हे छान असं परतून घ्यायचं, म्हणजे आपला कांदा पटकन भाजतो. त्यानंतर त्यामध्ये खोबऱ्याची पेस्ट टाकून घेतली, तीही छान परतून घेतली. अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट सगळं असं व्यवस्थित छान असं लालसर झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये ॲड करायचे आपले मसाले. तीन चमचा काळं तिखट, दोन चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, ग्रेव्ही आपला रस्सा छान होण्यासाठी भाजलेल्या गव्हाचं पीठ तीन ते चार चमचे, चवीनुसार मीठ आणि सुहानाचा मटण मसाला टाकून घेतला. त्यानंतर एक चमचा पुदिन्याची पेस्ट टाकून तेही छान परतून घेतली. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून आपण जे आता छान असे मसाले आपले परतल्यानंतर त्यामध्ये शिजवून घेतलेलं मटणाचं पाणी टाकून घ्यायचं.
आणि आपल्याला पाहिजे तेवढा रस्सा करायचा तेवढं पाणी यामध्ये ओतायचं, तेही गरम करून ओतायचं. गरम पाणी केल्या ओतल्याने भाजीला आपल्या तर्री पण छान येते आणि चवही छान लागते. आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकून छान असा आपल्याला पाच ते सात मिनिट रस्सा आपल्याला छान असा उकळून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामध्ये सगळे मसाल्यांचा अर्क हा छान उतरतो. तर येथे बघू शकता किती छान दिसत आहे, रंगही खूप छान आला आहे आणि सगळे आपले मसाले एकदम व्यवस्थित झालेले आहेत, त्यामुळे जास्त पातळही झालेला नाही रस्सा आणि जास्त घट्टही नाही. तर येथे बघू शकतात, तुम तुम बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटले असेल ना, तर बघताय काय मग एक लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल thank you.